आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. राज्यामधील वारकऱ्यांना आळंदीच्या कार्तिकी एकादशीचे वेध लागलेले असतात. तसेच संत ज्ञानेश्वर महाराजाच्या संजीवन समाधीचीही आस लागून राहिलेली असते. दरवर्षी लाखो वारकरी या संजीवन समाधी सोहळ्याला उपस्थित राहतात. यावर्षी तेवीस नोव्हेंबरला संजीवन समाधी सोहळा सुरू झालाय. आज सव्वीस नोव्हेंबरला अठ्ठावीस नोव्हेंबरला ज्ञानेश्वर महाराजांच्या सातशे अठ्ठावीसाव्या संजीवन समाधी सोहळा आज होणार आहे. पहाटे श्रींच्या समाधीवर अभिषेक केला जाणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अविनाश पर्वत हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अविनाश, आज संजीवन समाधी सोहळा आहे ज्ञानोबा माऊलींचा, कसा उत्साह एकंदर दिसून येतोय तिथे?
सातशे अठ्ठावीसावा संजीवनी समाधी सोहळा आळंदीमध्ये साजरा होत आहे. आता आपण आळंदीच्या इंद्रायणी तीरावर आहे. आपण पाहू शकतो लाखोंच्या संख्येने वारकरी तिथं दाखल झाले आहे आणि या संजीवनी समाधीसाठी दरवर्षी हा वारकरी अतिशय आतुरतेने वाट पाहत असतो. आपण पाहू शकतो इंद्रायणी तीरावर हजारोंच्या संख्येने वारकरी दाखल झाले आणि या नदीवर स्नान करण्यासाठी यांची लगबग सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. आता दुपारी साधारण बारा वाजता संजीवनी सोहळा पार पडणार आहे. यासाठी गेल्या आठवड्याभरापासून वारकरी हे पायी दिंडी घेऊन आळंदीमध्ये दाखल होत आहे. आपण पाहू शकतो सुरक्षेच्या दृष्टीने देखील प्रशासनाने योग्य ती काळजी घेतलेली आहे. नदीच्या नदीमध्ये तीन पर प्रशासनाचे जे आहेत ते फिरताना पाहायला मिळत आहे. पोलीस प्रशासन मोठ्या प्रमाणामध्ये आळंदीमध्ये लावण्यात आलेलं आहे आणि वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळा उत्साह, आनंद आपल्याला पाहायला मिळत आहे. लहानग्यांपासून ते ज्येष्ठांपर्यंत सगळ्याच प्रकारचे वारकरी या यात्रेसाठी आळंदीमध्ये दाखल झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे.
जी
लाखोंच्या संख्येने वारकरी दरवर्षी आळंदी या संजीवनी समाधीसाठी दाखल होत असतात. आता आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी जे आहेत त्या आळंदीमध्ये दाखल झालेले आहे आणि संत.
जी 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 धन्यवाद अविनाश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.